पिंपरी चिंचवड शहरामध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीनं बाईक रॅली काढण्यात आली.
maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, महिला तसेच युवक युवती सहभागी झाल्या होत्या. ही रॅली क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारकापासून संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये काढण्यात आली. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी चौक या ठिकाणी समाप्ती करण्यात आली. बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तरुण एकत्रित आले आहेत आणि या बाईक रॅलीला यशस्वी करण्यासाठी रात्रंदिवस एक करत तरुण तरुणी यांनी परिश्रम घेतले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे युवक अध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला वंचित बहुजन आघाडीचे युवकचे सर्व पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. सध्याच्या काळात तरुण तरुणी एकत्रित होत नाहीत, मात्र या बाईक रॅलीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे सर्व युवक तरुण तरुणी एकत्रित होऊन बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
क्रांतिसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त, त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रत्येक वर्षी रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. आणि आज जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये युवक असतील, युवती असतील, महिला असतील या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतं आहे. काय सांगाल एकंदरीत आज ही रॅली आपण करतोय, मोठा प्रतिसाद जो आहे तो या रॅलीला पाहायला मिळतोय, काय सांगाल एकंदरीत?
या रॅलीचं नियोजन <clears throat> खूप चांगल्या प्रकारे आम्ही केलेलं आहे. या रॅलीला आम्हाला पहिल्या मिटिंगीपासूनच प्रतिसाद चांगला वाटत होता. आज तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य ऋषिकेश दादा नागरे पाटील तसेच पुण्याचे महासचिव शुभम चव्हाण हेही या रॅलीला आल्यामुळं यांच्यामुळं अजूनच वातावरण उत्सवात प्रेरित झालं आहे. तसेच शहराचे अध्यक्ष नितीन भाऊ गवळी यांच्या प्रयत्नातून आम्ही अनेक युवकांपर्यंत या रॅलीचं हे घेऊन गेलो, एक टीजर घेऊन गेलो की बाबा आपल्याला रॅली एक सामाजिक समतेची रॅली घ्यायची आहे. त्यांनी आम्ही युवकाला गोळा केले. आज युवक शेकडोच्या गाड्या घेऊन आलेले आहेत. अजूनही युवक येतात आहे. अजूनही ज्या ज्या एरियातून जाणार आहोत त्या त्या एरियामध्ये आम्हाला युवक अटॅच होत येणार आहेत.
निश्चितच आपण जर बघितलं तर एकंदरीत लोकसभेचं वातावरण आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन म्हणावं का?
हे सगळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे सगळे स्वाभिमानी नेते, हे एकमेव बाळासाहेब आंबेडकर यांचे कार्यकर्ते आहेत. आणि आज युवक हे मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. तसेच आमचे अध्यक्ष नितीन भाऊ व महासचिव सुनील जावडे, तसेच आमच्या महिला बघत असतील तर ह्या प्रकारे शेकडो कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने आज संयुक्त जयंती म्हणून आज एक संदेश घेऊन अख्ख्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सत्ताधाऱ्यांची एक तर झोप उडालेली आहे. त्यामुळे या इलेक्शनच्या वातावरणामध्ये आपण एक मोठा एक तरुणांचा एकीचा संदेश घेऊन आपण या निमित्ताने मोठ्या प्रमाणात रॅलीचे नियोजन केलेले आहे.
निश्चितच काय सांगाल ताई, एकंदरीत महिला ज्या आहेत, महिला मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, आज आपण महिला प्रमुख म्हणून काय सांगाल?
मी तर आज एवढं सांगू शकते, येणारे जे लोकसभेचं इलेक्शन आहे ते पक्ष इतर पक्षाचं जे झोपा उडाले आमच्या दादांनी सांगितलेलंच आहे, हे तसंच होणार आहे. आणि जे आमच्या युवा आघाडीचे जे काम चाललेले आहे हे खूप जोमाने चाललेले आहे. एका विचाराने वंचित बहुजन आघाडीचं खूप सुंदर पद्धतीने काम चाललेलं आहे. आजची जी रॅली आहे दादांनी जी काढलेली आहे, आज हजारो संख्येच्या उपस्थितीमध्ये युवा आघाडी आणि महिला युथ आहे, ह्या यांनी सगळ्यांनी सहभाग दाखवला आहे. खूप आनंद वाटतो. नितीन भाऊंचं मी मनापासून खरंच खरंच आभार व्यक्त करते आणि स्वागतही करते.
नितीन भाऊ, खरं तर युवक जो असतो तो एकजूट कधीच होत नसतो, मात्र तुम्ही या रॅलीच्या माध्यमातून जे आहे ते युवकांना एकजूट करण्याचा प्रयत्न केला आहे, काय सांगाल?
सर्वांना जय भीम. जे आज समता ज्यांनी स्थापन केली असे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्यांच्या विचाराला धरूनच आम्ही युवक सर्व एकत्र करत आहोत. बाळासाहेबांच्या विचाराने हे सर्व युवक एकत्र आलेले आहेत. यांना आतापर्यंत पिंपरी चिंचवड शहर अशा औद्योगिक शहरात नेतृत्व करण्यासाठी खंबीर नेतृत्व भेटलेलं नव्हतं. त्या नेतृत्वाला आता कुठंतरी वाव भेटेल असे इच्छा असल्यामुळे हे युवक एकाच शब्दावर दिवस रात्र आज आम्ही हे 8 दिवसात रॅली नियोजन केले. 8 दिवसात हे सगळं सर्व जेवढे कार्यकर्ते आहेत माझ्या पाठीशी, त्यांनी हे दिवस रात्र एक करून या रॅलीला सक्सेस करण्यासाठी माझ्यासोबत उभा राहिले आहेत. त्यांचे सर्वांचा आभार व महिला अध्यक्ष आम्हाला हे पहिल्यापासूनच मदत करत असते आणि आमचे मार्गदर्शक गवळी सर व ऋषिकेश दादा हे नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात. या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालतो आणि असंच आम्ही अजून पुढे मोठे मोठे कार्यक्रम घेणार आहोत.
निश्चितच आपण काही तरुण असतील, तरुणी असतील, त्यांच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकी त्यांना काय वाटतंय.
आज या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने या रॅलीचं आयोजन केलेले आहे. हे रॅली हा संदेश आहे, सामाजिक आणि राजकीय पटलावर हा एक संदेश आहे की महात्मा फुलेने मनुवाद्याच्या विरोधामध्ये उठाव केला होता छत्रपती शिवरायांच्या नंतर, आणि महात्मा फुले हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते आणि क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे ते शिष्य होते.
आणि त्यांच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं हे सर्व तरुण महात्मा फुलेजींच्या विचारांनी प्रेरित होऊन, सर्वच महापुरुषाच्या विचारांच्या प्रेरित होऊन त्यांनी या रॅलीचं आयोजन करणं म्हणजे इथल्या धर्मांशक्तीच्या विरोधामध्ये उठाव करणं, इथल्या मनुवाद्यांच्या विरोधात उठाव करणं, ह्या त्या माध्यमातून संदेश आहे. 2024चं इलेक्शन चालू आहे. बाबासाहेबांचे नातू 2024चं इलेक्शन हे संपूर्ण ताकदीनं ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रात लढत आहेत. आज एकमेव आंबेडकरी परिवर्तनाची लाट, शिवरायांच्या विचारांची लाट या महाराष्ट्रामध्ये आहे. तर पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या सत्तेच्या माध्यमातून स्वराज्य स्थापन झालं पाहिजे आणि मनुवादी शक्ती आणि धर्मांध शक्ती याचा नाश झाला पाहिजे. ह्या ज्या रॅलीच्या माध्यमातून संदेश देतो. सर्वांना जय भीम करतो, जय लहुजी करतो, जय क्रांतीसूर्य, जय भीम.
ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण जी बाईक रॅली घेतलेली आहे, ती सादर करत आहोत. त्यामध्ये आणखीन जास्त लोकांनी सहभाग घ्यावा याची नम्र विनंती. आता थोड्याच वेळात बाईक रॅली इथून निघणार आहे, तेव्हा यासाठी माझे अभिनंदन.
इतर तरुणी ज्या आहेत त्यांना तू काय आवाहन करशील?
काय?
इतर तरुणींना काय?